पालघर व ठाणे जिल्ह्यात गुन्हेगारी क्षेत्रात कुप्रसिद्ध असणारी 40 पेक्षा अधिक गुन्ह्यांची नोंद असलेली गुलशन तासे यांच्यावर अजून एक गुन्ह्याची नोंद काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली आहे. गुन्हा दाखल करणारी महिला दुसरी तिसरी कोणी नसून गुलशन तासे यांच्याच मुलाची बायको आहे. सुनविधी चंद्रशेखर सागर हिने काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार गुलशन आरिफ तासे, आतिफ आरिफ तासे, जितू सिंग, मंजूदेवी यांच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 कलम 85 व 316(2) अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. गुलशन तासे सारख्या कुख्यात गुन्हेगार वृत्तीच्या व्यक्ती आपला उद्देश साध्य करण्यासाठी नात्यागोत्याचा विचार न करता आपल्या मुलासकट सुनेला देखील मोठ्या प्रमाणावर त्रास देऊन जीवे मारण्याची धमकी देत आहे. विधी चंद्रशेखर सागर यांच्या फिर्यादीनुसार गुलशन आरिफ तासे ह्या आतिफ आरिफ तासे, जितू सिंग व मंजूदेवी यांना हाताशी धरून सून विधी तासे व मुलगा अफसान तासे यांना नोकरी करून न देता घर खर्चाला पैसे देते असे कबूल करून पैसे न देऊन गलिच्छ शिवीगाळ करणे, मानसिक त्रास देणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे, मुलं बाळ होत नाही म्हणून वांज म्हणून हिनवणे, विधी सागर यांच्या आई वडील व भाऊ यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देणे, तसेच गुलशन तासे ह्या वेगवेगळ्या फोन नंबरवरून एकदम गलिच्छ शब्दात शिवीगाळ करून मुलं बाळ होत नसल्याने वांजसारखे शब्द वापरून माझ्या पतीला, स्वतःच्या मुलाला देखील गे म्हणून हिनवत आहे. अशा प्रकारे मानसिक त्रास, गलिच्छ शिवीगाळ करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे याबाबत गुन्हा दाखल झाला असून काशीगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक राहुल कुमार पाटील यांनी गुन्हा दाखल करून PSI Shri Lakshmi Borkar ह्या गुन्ह्याचा तपास करीत असून लवकरच दाखल असलेल्या गुन्ह्यात गुलशन तासे यांना अटक करून कठोर कारवाई केली जाणार असल्याबाबत पोलिसांनी सांगितले.